मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर येत आहेत. एका मोठ्या नेत्याची झाली पुन्हा घरवापसी. अक्षरशः ढसाढसा रडत त्याने उद्धव ठाकरेंची मागितली माफी, केली घरवापसी. नेमका कोण तो नेता, काय घडले जाणून घेऊया सविस्तर रिपोर्टमध्ये. मित्रांनो, बातमी अशी आहे की कल्याण डोंबिवलीचे एक ज्येष्ठ शिवसैनिक पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आले आहेत. माजी स्थायी समिती सभापती विलास म्हात्रे यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटात घरवापसी केली आहे. उद्धव साहेब, मला माफ करा, मी चुकलो, मी असं नको करायला होतं, असं म्हणत विलास म्हात्रे यांनी पुन्हा एकदा आपल्या घरवापसी केली आहे. विलास म्हात्रे यांनी ठाकरे गटात प्रवेश करताच आपल्या भावना व्यक्त केल्या. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची गद्दारी केली, हे चुकीचं झालं. खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे. विलास म्हात्रे एक हाडाकाडाचे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. त्यांनी पुढे बोलताना भाजपवर देखील टीका केली. बाबरी ढाशा पडला तेव्हा भाजपवाले शेपूट घालून बसले होते, तेव्हा बाळासाहेबांनी ही जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हेच आमचे राम आहेत. बाबरी ढाचा पडला तेव्हा घरात बसणाऱ्यांनी रामाबद्दल आम्हाला शिकू नये. आमचे राम हे उद्धव ठाकरे आहे. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेची गद्दारी केल्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये एक चीड आहे. तीच चीड माझ्यामध्ये देखील आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा घरवापसी करत आहे, असे ते म्हणाले. माझ्याकडून ज्या चुका झाल्या त्या भरून काढण्याची हीच योग्य वेळ आहे, हे बोलताना विलास म्हात्रे भावूक झाले होते. आता आम्ही सर्व मिळून पुन्हा एकदा शिवसेना जोमाने महाराष्ट्रात उभी करू व तिला एक नवीन ताकद देऊ, असे ते म्हणाले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.